शहादा येथील दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी संध्याकाळी 5 ते 6 वाजेच्या दरम्यान शबाना सय्यद यांनी आपल्या मोबाईल व्हॉट्सॲप स्टेटसवरील व्हिडिओ प्रसारित करीत देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या फोटोला हार घालून त्यावर "अत्यंत दुःख की बात है" असं लिहून फोटोखाली "कल रात 12 बजकर 30 मिनट पर हमारे बीच नहीं रहे" व इंग्रजीत "मिस you Modiji" व त्याखाली इंग्रजीत "शबाना सय्यद, शहादा तालुका president, NGO from AIMIM" असे लिहून माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे जिवंत असताना ते मृत झाल्याचे भासवून हिंदू व मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करून सामाजिक व अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न केला वगैरे मजकुराच्या फिर्यादीवरून जितेंद्र भीमराव जमदाडे यांच्या फिर्यादीवरून शबाना सय्यद, पूर्ण नाव माहीत नाही, यांच्या विरुद्ध 153 अ 505(2) प्रमाणे शहादा पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आलाय. शबाना सय्यद यांच्या विरुद्ध CCTNS प्रणालीत दाखल करून अधिकार असणारे मॅजिसोकडेस खबरी रिपोर्ट पाठविला असून सदर मॅजिसोकडेस खबरी रिपोर्ट पाठविला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक साहेब यांच्या आदेशान्वये महिला पोलीस सब इन्स्पेक्टर प्रिया वसावे ह्या करीत आहेत. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. Prashna Chinha News network, Shahada.